एच एल स्कूल प्राथमिक विभागाचा वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात संपन्न. ओझर टाउनशिप येथील गोखले एज्युकेशन सोसायटीच्या पूर्व प्राथमिक व प्राथमिक विभागाचा वार्षिक क्रीडा महोत्सव सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शाळेच्या क्रीडांगणावर मोठ्या थाटामाटात पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे विभागीय सचिव डॉक्टर राम कुलकर्णी हे होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच यावेळी ओझर विभागाचे अधीक्षक जयंत भावे सर व एच एल स्कूल माध्यमिक व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य आर एम चौधरी सर हे उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर एच एल मराठी माध्यम शाळेचे मुख्याध्यापक एस पी मैन सर देखील उपस्थित होते. मुख्याध्यापिका सौ अंजली मुळे मॅडम यांनी कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले होते. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने हा क्रीडा महोत्सव उत्साहात पार पडला.
आमच्या या उत्कृष्ट अशा सादरीकरणाच्या मागे श्रेय जाते आमचे पीटी शिक्षक वैभव गायकवाड सर, तसेच फोर्थ स्टँडर्डच्या शिक्षिका सुनीता पाटील मॅडम, रंजना माळी मॅडम व ममता रेड्डी मॅडम या टीचरांना. यांनी महत्वाचे असे मोलाचे मार्गदर्शन आमच्या फोर्थच्या विद्यार्थ्यांना केलेलं आहे.